बाळासाहेब ठाकरे एक असं व्यक्तिमत्व ज्यांचं भाषण ऐकण्यासाठी लोक अगदी लांब लांबवरून यायचे, त्यांचा जीव ओवाळून टाकायचे असं आपण अनेकदा ऐकतो. अनेक पिढ्यांनी हे बघितलं सुद्धा आहे. उन्हातानाचं लांब लांबच्या गावावरून लोक यायचे, मैदानात बसायचे, का तर बाळासाहेब ठाकरे यांचं भाषण ऐकायचंय म्हणून. बाळासाहेब ठाकरे यांची जनतेवरची कमांड, ऑडियन्सवरची कमांड, त्यांची बोलण्याची शैली, त्यांचा आवाज किंवा त्यांनी दिलेले आदेश ह्या सगळ्या गोष्टींचं हुबेहूब पालन अनेक शिवसैनिक करायचे, अनेक लोक करायचे. त्याचबरोबर बाळासाहेब ठाकरे जसं बोलतात, जसं वागतात, त्यांनी जे सांगितलंय त्यांचा एक दबदबा होता, एक दरारा होता आणि लोकांमध्येही तो दिसून यायचा. आज बाळासाहेब ठाकरे असते तर त्यांनी आजच्या या राजकीय परिस्थितीवरती काय भाष्य केलं असतं, आजच्या राजकीय परिस्थितीवरती ते काय बोलले असते, त्यांचा स्टँड काय असता, असा प्रश्न अनेकदा उपस्थित करण्यात आलेला आहे. आज जी राजकीय परिस्थिती झालेली आहे, शिवसेनेची फूट पडलेली आहे, ते बाळासाहेब ठाकरे असते तर खरंच झालं असतं का, असा सुद्धा प्रश्न अनेकांनी विचारलेला आहे. आणि याच सगळ्या लोकांच्या प्रश्नांना एक उत्तर देण्यासाठी म्हणून काल शिवसेनेनं नाशिकमध्ये जो निर्धार मेळावा झाला त्यात ए आय बाळासाहेब ठाकरेंचा एक व्हिडिओ दाखवला आणि त्यामध्ये बाळासाहेब ठाकरेच आपल्याशी बोलतायत की काय असं जनतेला वाटलं. कारण तो ए आय मार्फत बनवलेला व्हिडिओ जरी असला तरी तो हुबेहूब बाळासाहेब ठाकरेंच्या आवाजातला व्हिडिओ होता. तेच आजच्या परिस्थितीवरती बोलतायत की काय असं सगळ्यांना वाटत होतं. त्याच्यात त्यांनी अनेक मुद्दे घेतले. त्यांनी एकनाथ शिंदे यांना गद्दार म्हटलं, त्यांनी भाजपने साथ का सोडली त्यावर त्यांनी भाष्य केलं, विविध मुद्दे त्यांनी मांडले. पण मुळात हा व्हिडिओ तयार कसा करण्यात आला, बाळासाहेब ठाकरेंच्या आवाजात आजच्या परिस्थितीवरती त्यांनी कसं भाष्य केलं, हे जे प्रश्न आहेत ते लोकांना पडलेले होते आणि याच प्रश्नांची उत्तरं घेऊन आम्ही तुमच्यासमोर आलेलो आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच समजून घेणार आहोत की हा आज जर बाळासाहेब ठाकरे असते तर त्यांनी काय म्हटलं असतं, हा व्हिडिओ शिवसेनेनं नक्की कसा तयार केला आणि लोकांचे जी प्रश्न आहेत त्या सगळ्याची उत्तरं आपण या व्हिडिओतून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय Mumbai Tak. तर मुळात काही बेसिक प्रश्न याच्यातले काय आहेत ते आपण समजून घेऊयात. की पहिला प्रश्न म्हणजे भाजपने साथ सोडली ते ए आय बाळासाहेबांना कसं कळलं, एकनाथ शिंदेंनी शिवसेना सोडली ते ए आय बाळासाहेबांना कसं कळलं, जे उद्धव ठाकरे आणि संजय राऊत म्हणतात तेच बरोबर ए आय बाळासाहेब ठाकरे कसं काय बोलले त्या व्हिडिओमध्ये. चौथा प्रश्न की एकनाथ शिंदेंना गद्दार म्हणायचं हे ए आय बाळासाहेबांना कोणी सांगितलं. आणि पाचवा प्रश्न की दोन हजार बारामध्ये बाळासाहेबांचं निधन झालंय, ए आय बाळासाहेबांना पुढच्या तेरा वर्षातल्या सगळ्या राजकीय घडामोडी कशा कळल्या, हे काही बेसिक प्रश्न आहेत लोकांचे आणि त्याचंच उत्तर आपण या व्हिडिओतनं समजून घेणार आहोत. तर या सगळ्याचं उत्तर अगदी सोपं आहे. याचं उत्तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स असं आहे का, तर पन्नास टक्के त्याचं उत्तर आर्टिफिशियल इंटेलिजन्स आहे आणि पन्नास टक्के त्या या प्रश्नांची जी उत्तरं आहेत ती लोकांमध्ये, माणसांमध्ये दडलेली आहेत. कारण बाळासाहेब ठाकरेंना कोणी सांगितलं की तेरा वर्षांमध्ये काय झालंय, तर माणसांनी सांगितलं. बाळासाहेब ठाकरे तेच कसं बोलले जे उद्धव ठाकरे आणि संजय राऊत बोलतात, तर ते सुद्धा एका व्यक्तीनंच सांगितलेलं आहे. आता तुम्ही म्हणत असाल की हे कसं घडलं किंवा हे कसं झालं, तर याला व्हॉइस क्लोनिंग असं म्हणतात. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या द्वारे व्हॉइस क्लोनिंग नावाची एक पद्धत असते, ज्याच्यामध्ये तुम्ही हुबेहूब एका व्यक्तीचा आवाज जो आहे तो रिक्रिएट करू शकता किंवा त्याची कॉपी करू शकता आणि एक वेगळी त्याची ऑडिओ फाईल जी आहे ती बनवू शकता. याच्यासाठीची प्रोसेस काय असते ते सुद्धा आपण थोडक्यात समजून घेऊयात. पण तुम्हाला जर असा प्रश्न पडला असेल की काय बोलायचं, आजच्या परिस्थितीवरती त्यांनी कसं भाष्य केलं किंवा तो व्हिडिओमध्ये ते बरोबर आजच्या परिस्थितीवरती कसं बोलले, तर हे फक्त ए आयमुळे शक्य नाही आहे, तर याच्यासाठी एक व्यक्तीसुद्धा लागते, जी व्यक्ती हे सगळ्या कमांड्स ज्या आहेत ती त्या ए आयला देईल. तर व्हॉइस क्लोनिंग म्हणजे काय, जसं मी म्हणाले की अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जर माझा आवाज माझ्या आवाजात जर तुम्हाला आणखीन एक ऑडिओ क्लिप बनवायची असेल दुसऱ्या कुठल्या तरी व्यक्तीला दाखवण्यासाठी, तर व्हॉइस क्लोनिंगचा वापर केला जातो. माझ्याच आवाजात मीच बोलतीये असं वाटेल अशी एक ऑडिओ क्लिप तुम्हाला तयार करता येऊ शकते आणि तेच त्यांनी बाळासाहेब ठाकरेंच्या आवाजाबाबत केलेलं आहे. तर हे कसं करण्यात येतं, त्याची काय प्रोसेस असते, तर काही सॉफ्टवेअर्स आहेत ज्यांच्या माध्यमातून तुम्ही व्हॉइस क्लोनिंग करू शकता. याच्यामध्ये प्रामुख्यानं तीन सॉफ्टवेअर्स जे आहेत ते अगदी इझिली अवेलेबल आहेत. त्याच्यामध्ये येतं Descript, V E E D dot I O म्हणजे वीड I ओ, आणि त्याचबरोबर इलेव्हन लॅब्स यासारखे काही प्लॅटफॉर्म्स आहेत, सॉफ्टवेअर्स आहेत जे व्हॉइस क्लोनिंग करतात. आता ही प्रोसेस कशी असते, तर जेव्हा तुम्ही तुम्हाला जर एखाद्या व्यक्तीचं व्हॉइस क्लोनिंग करायचं असेल, म्हणजे आता आपण एक्झाम्पल म्हणून बाळासाहेब ठाकरेच घेऊयात की बाळासाहेब ठाकरेंच्या आवाजातला एक व्हिडिओ तुम्हाला तयार करायचा आहे, एक भाषण तुम्हाला तयार करायचं आहे आणि ते तुमच्याशी बोलतात असं तुम्हाला दाखवायचं आहे. तर त्यासाठी तुम्हाला सगळ्यात आधी बाळासाहेब ठाकरेंच्या आवाजातले आधीचे जे काही व्हिडिओज असतील किंवा व्हॉइस क्लिप्स असतील त्या तुम्हाला एकत्र कराव्या लागतात. ही झाली पहिली स्टेप. या हा सगळा डेटा जेव्हा तुम्ही एकत्र करता त्यानंतर तो डेटा या प्लॅटफॉर्म्सवरती तुम्हाला अपलोड करावा लागतो. या प्लॅटफॉर्म्सवरती तो डेटा तुम्ही अपलोड केला की हे प्लॅटफॉर्म्स ते सगळं ॲनलाइज करतात. ॲनलाइज म्हणजे काय करतात, तर आवाज कसा आहे, टोन कसा आहे, पिच कसा आहे, तुमची बोलण्याची पद्धत, शैली, जे मी सुरुवातीला म्हटले की बाळासाहेब ठाकरेंची खूप विशिष्ट शैली होती, त्या सगळ्याचा अभ्यास हे सॉफ्टवेअर किंवा हे जे प्लॅटफॉर्म आहे हे प्लॅटफॉर्म ते करतं. त्यानंतर तुमच्याकडे कस्टमायझेशनचं सुद्धा ऑप्शन असतं, म्हणजे त्यांनी जो आवाज तयार केलेला आहे तो आवाज जर तुम्हाला पटत नसेल, तुम्हाला जर असं वाटत असेल की नाही याचा टोन आणखीन वर असायला हवा, पिच खाली असायला हवा किंवा आणखीन आवाजाला बेस असायला हवा, तर ते सुद्धा तुम्ही कमांड देऊन करून घेऊ शकता. हे झाल्यानंतर हे व्हिडिओ जेव्हा तुम्ही अपलोड करता त्यानंतर काम असतं ते म्हणजे टेक्स्ट टाकायचं किंवा जे भाषण तुम्हाला हवं आहे त्यांनी बोलावं ते भाषण तुम्ही तिथं लिहून टाकायचं. म्हणून मी म्हटलं की हे फक्त आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं काम नाही आहे, तर याच्यामध्ये व्यक्तींचा सुद्धा तितकाच समावेश आहे. कारण आजच्या परिस्थितीत काय बोलायचं, एकनाथ शिंदेंना गद्दार म्हणायचं की नाही, किंवा नेमकं काय आजच्या राजकीय परिस्थितीवरती भाष्य करायचंय हे सांगण्यासाठी एक व्यक्ती लागते. ती व्यक्तीने ती कमांड दिली किंवा त्यांनी ते एक भाषण जे आहे ते लिहून दिलं की त्यांनी त्या प्लॅटफॉर्मवरती ते भाषण टाकायचं आणि मग ते भाषण बाळासाहेब ठाकरेच बोलतायत की काय असं आपल्याला वाटेल, असा एक ऑडिओ क्लिप जी आहे ती जनरेट होते. आणि अर्थात आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून आपल्याला अनेक व्हिडिओज तयार करता येतात हे आपल्याला माहितीच आहे. चॅट जी पी टी असेल, ग्रॉक असेल किंवा इतर अनेक प्लॅटफॉर्म्स आहेत ओपन ए आयचे ज्याच्या माध्यमातून तुम्ही एक आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या द्वारे व्हिडिओ बनवून घेऊ शकता. आणि इतकंच नाही तर नॉर्मल एडिटिंग सॉफ्टवेअर्सवरती सुद्धा, कारण आपण जर बघितलं असेल तर कालच्या शिवसेनेचा जो उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा जो मेळावा झाला नाशिकमध्ये, जो निर्धार सभा झाली नाशिकमध्ये, त्याच्यामध्ये त्यांनी बाळासाहेब ठाकरेंच्या काही जुन्या क्लिप्स असतील, त्यांचे जुनी भाषणं असतील, त्यातलेच काही चंक्स जे होते, व्हिज्युअल्स जे होते ते वापरलेले होते. सो अशा पद्धतीनं तुम्ही व्हॉइस क्लोनिंगचा वापर करून जो एक आवाज आहे तो क्रिएट करू शकता, ज्याला टेक्स्ट टू स्पीच असं म्हटलं जातं. तर ही ती पद्धत आहे की टेक्स्ट टू स्पीच सुद्धा तुम्ही करू शकता चॅट जी पी टीवरती, पण त्याच्यामध्ये तुम्हाला तितकं परफेक्ट जो आवाज आहे तो मिळत नाही. पण व्हॉइस क्लोनिंग जेव्हा तुम्ही करता आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून, त्यावेळेला तुम्हाला अगदी हुबेहूब तसाचा तसा आवाज तुम्हाला मिळू शकतो आणि हे आपण कालच्या सभेतनं सुद्धा बघितलं. आता यामध्ये काही आणखीन महत्त्वाच्या गोष्टी आहेत, ते म्हणजे जेव्हा तुम्ही व्हॉइस क्लोनिंग करता याच्यामध्ये रिस्क सुद्धा असते, कारण तुम्ही जे नमुने टाकताय किंवा तुम्ही जे सॅम्पल्स टाकताय, एकतर ते त्या तो डेटा जो आहे तो त्या प्लॅटफॉर्मकडे जातो, ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे ही ऑडिओ क्लिप जेव्हा जनरेट होते किंवा जेव्हा तुम्ही एखादी अशी क्लिप जनरेट करता त्याचा मिसयूज होणार नाही, त्याचा गैरवापर होणार नाही याची खात्री करणं खूप गरजेचं असतं. त्याच्यामुळे ही क्लिप कशी वापरली जाते, ती कुठे वापरली जाते हे बघणं महत्त्वाचं असतं. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे की ज्या वेळेला तुम्ही कोणाचं तरी असं व्हॉइस क्लोनिंग करण्याचा तुमचा प्रयत्न असतो त्यावेळेला जर तुम्ही ते एका पब्लिक प्लॅटफॉर्मवरती यूज करणार असाल तर अनेक टेक्नॉलॉजी फील्डमधल्या लोकांनी असं सांगितलेलं आहे की तुम्ही त्या व्यक्तीची आधी परमिशन घेणं हे खूप गरजेचं आहे, त्यांची परवानगी घेणं गरजेचं आहे आणि मगच तुम्ही हे करावं. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जर याच्यातनं एक परफेक्ट तुम्हाला जे हवं आहे, जो आवाज हवा आहे तो तुम्हाला हवा असेल तर त्यासाठी तुम्ही जो डेटा मुळात अपलोड करताय त्या डेटामध्ये किंवा तुम्ही ज्या आवाजाचं सॅम्पल अपलोड करताय त्याच्यामध्ये बॅकग्राऊंड नॉईज असणं योग्य नाही आहे. म्हणजे आता जर मी बोलतीये आणि माझ्या मागे जर तुम्हाला ट्रेनचा आवाज येत असेल, पक्ष्यांचा आवाज येत असेल आणि तो माझ्या आवाजापेक्षा जर जास्त असेल किंवा फिफ्टी फिफ्टी असेल तर परफेक्ट आवाज जो आहे तो तुम्हाला कॅप्चर करता येणार नाही व्हॉइस क्लोनिंगमध्ये. त्याच्यामुळे बॅकग्राऊंड नॉईज हा जो आहे तो अत्यंत कमी असणं किंवा नसणं हे जास्त योग्य आहे, तरच तुमची जी क्लिप आहे ती नीट तयार होते. त्याच्यामुळे तुम्ही जो डेटा टाकताय तो तुम्ही कुठला टाकताय हेही बघणं महत्त्वाचं आहे. आता बाळासाहेब ठाकरेंच्या बाबतीत आपण जर बघितलं तर त्यांची जी भाषण होती ती सभांमधली, मेळाव्यांमधली होती, त्याच्यामुळे ती इझिली ॲक्सेसेबल होती आणि शिवसेना पक्षाकडे अर्थातच आपल्याला माहिती आहे की त्यांच्याकडे हा सगळा डेटा आहे, त्यांच्याकडे ते व्हिडिओज आहेत, त्याच्यामुळे त्यांना इझिली हे करणं शक्य झालं. अनेक प्लॅटफॉर्म्स जे आहेत ते फ्रीमध्ये हे करतात, पण तुम्हाला जर अप्रोप्रिएट रिझल्ट्स हवे असतील तर तुम्हाला जे पेड व्हर्जन असतं किंवा सबस्क्रिप्शन असतं ते सुद्धा तुम्हाला घ्यायला लागू शकतं. सो अशा पद्धतीनं एकंदरीतच हा जो व्हिडिओ होता तो तयार करण्यात आलेला होता बाळासाहेब ठाकरेंच्या आवाजामध्ये. पण आज जर आपण बघितलं तर शिवसेना एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडनं याच्यावरती हा एक अतिशय बालिश प्रकार आहे असं त्यांच्याकडनं म्हणण्या म्हणण्यात आलेलं होतं किंवा तुम्हाला म्हणजे हे करायची गरज तरी काय होती, बाळासाहेब ठाकरेंचे विचार आमच्यासोबत आहेत, तुम्ही त्यांचे विचार सोडलेले आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओमुळे काही होणार नाही असं सुद्धा अनेक नेत्यांनी म्हटलेलं आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. हा जो शिवसेनेचा प्रयत्न होता, या प्रयत्नामुळे जे कार्यकर्ते होते ते पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे वळतील का, त्यांचं मन जे आहे ते बदलेल का, तुमचं या सगळ्याबद्दलचं काय मत आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओज बघण्यासाठी मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका.